हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर पटापट डबा भरू आणि हॉस्पिटलमध्ये जाऊ, कारण की हॉस्पिटलमध्ये दीदी वगैरे ती लोकं होते. मग त्यांना टिफिन द्यायचा होता. त्यांनी सकाळपासून नाश्ता नव्हता केला. त्यानंतर आम्ही ते पटापट रेडी झालो. आम्हाला कळालं का दीदीला बेबी झाला आहे सकाळी. मग खूप आम्ही खुश होतो आणि थोडंसं नर् नर्वस पण होतो. मग इथे तन्वी इतकी खुश आहे, तिला तिच्या मम्मीला पण भेटायचं होतं, बाळाला पण. पटापट गाडीवरती बसलो आणि निघालो. आता तुम्हाला सांगते दीदीला काय झालं. दीदीला मुलगी झाली आहे. दीदीला याआधी एक मुलगी आहे तन्वी, आणि आताही एक मुलगी झाली. तर खूप जणांचा असं समज असतो का मुलगा व्हायला पाहिजे होता, परत मुलगी झाली, मुलगी काय कामाची, मुलगा तरी चांगला, असे खूप समज असतात. पण मी ह्या विचारांची नाही आहे आणि माझ्या घरचेही ह्या विचाराचे नाही आहेत. काही काही आहेत त्यांचे थॉट्स त्यांच्यापाशी. मग आम्ही एका शॉपमध्ये थांबलो, बाळासाठी कपडे वगैरे घेतले. मग मिठाईच्या दुकानामध्ये घेतलं गेलो, मग मिठाई वगैरे घेतली, कारण की खुशी झाली आहे तर ते दाखवायला नको का. आणि इथे आमच्या पोरी एवढ्या मस्ती करतात ना, हे घे ते घे. त्यानंतर मग आता वळालो पटापट, हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, बाळाला भेटायचं होतं. मेन म्हणजे आम्हाला दीदीला भेटायचं होतं. दीदीचं सीझर झालं होतं. मग दीदी जराशी, मग आम्हाला दीदीसाठी जरा वाईट वाटत होतं का बिचारीचं पहिलं पण सीझर आहे, आत्ता पण सीझर आहे, त्यामुळे. मग आता हॉस्पिटलमध्ये गेलो. इथे ह्या पोरी बघा, देवबाप्पा भेटला त्यांना, देवबाप्पाच्या पाया पडल्या. मग पुढे एकदम तन्वी तर इतकी खुश होती ना का कधी मी माझ्या बाळाला भेटेल, तिला असं झालं आहे. आणि ती पहिल्यापासून बोलायची का माझ्या मम्मीला मुलगीच व्हायला पाहिजे, मला बहीण पाहिजे. इथे ऋषिका पण, मी तिला सांगते बाळाला बघायचं आहे. आणि ह्या पोरी अशा दाखवतात ना, तशा खूप वर्षांनी भेटल्यात, एकमेकींच्या गळ्यात पडल्यात आणि ह्या आत्ताच घरूनच आल्यात एकत्र. तरी पण आम्ही दीदीला पण भेटलो, बाळाला पण भेटलो. पुढचा व्लॉग नक्कीच तुमच्यासोबत शेअर.